ओम नमः शिवाय. हाय फ्रेंड्स, महादेवांच्या मंदिरात गेल्यावर आपण नेहमीच भगवान शिवशंकरांना पाणी, दूध, बेलपत्र असे अर्पण करतो. बेलपत्र हे प्रामुख्याने शिवशंकरांनाच वाहिले जाते. बेलपत्र वाहिल्याशिवाय शिवशंकरांची पूजा ही पूर्ण होत नाही. तर आपण शिवलिंगावर जे बेलपत्र वाहतो ते ते बेलपत्र आपण खाऊ शकतो का? ते बेलपत्र खाल्ल्याने आपल्याला काय फायदे होतात, काय आश्चर्यकारक बदल आपल्या आयुष्यात घडतात, याविषयी मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवतेला काही अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. भगवान शिव अतिशय साधे आणि निष्पाप आहेत आणि त्यांच्याकडून जास्त अपेक्षा पण नाहीत, म्हणून त्यांना भोलेनाथ असे म्हणतात. त्यांना फक्त बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्र अर्पण म्हणजे तम, रजस आणि सत्व स्वभावाच्या तिन्ही पैलूंचे समर्पण आहे. तुम्हाला तुमच्या जीवनातील सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी भगवान शिवाला अर्पण करून मुक्त व्हावे लागेल. बेलपत्र ही एक अशी वनस्पती आहे ज्याला संस्कृतमध्ये बिल्वपत्र असेही म्हणतात. बिल्व या शब्दाचा अर्थ बेल वृक्ष आणि पत्र म्हणजे पान. बेलपत्र या वनस्पतीमध्ये बेलफळाचाही समावेश होतो, जे कडक कवच असलेले, चवीला थोडे तिखट असते. तुम्ही भारतातील कोणत्या प्रदेशात आहात त्यानुसार बेलपत्राची विविध नावे आणि उच्चार आहेत. वनस्पतीचे सांस्कृतिक, सामाजिक आणि उपचारात्मक मूल्य आहे. जेव्हा आपण भगवान शिवांची उपासना करतो तेव्हा बेलपत्र ही सर्वात महत्त्वाची वस्तू आहे. असे म्हटले जाते की बेलपत्राची पाने भगवान शंकरांना खूप आवडतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. शास्त्रानुसार बेलपत्राची तीन पाने भगवान शंकरांच्या तीन डोळ्यांचे प्रतिनिधित्व करतात. तसेच बेलपत्राचे खूप अनोखी औषधी फायदे आहेत. त्यांचे फळ जीवनसत्व आणि खजिना खनिजांचा समृद्ध स्रोत आहे, ज्यामध्ये vitamin C, vitamin A, calcium, potassium, fibre, vitamin B six आणि बी ट्वेल्व समाविष्ट आहे, जे शरीराच्या सर्वांगीण वाढ आणि विकासासाठी आवश्यक आहे. बेलपत्राच्या सेवनाने मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदय समस्या आणि कोलेस्ट्रॉल यांसारख्या जीवनशैलीतील आजारांवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. जास्त घाम येणे किंवा त्वचेवर पुरळ आल्याने वासाचा त्रास होत असेल तर बेलपत्राचे मिश्रण आणि काही दिवस लावल्यास शरीराची दुर्गंधी कमी होण्यास मदत होते. बेलपत्राचा रस खाल्ल्याने किंवा प्यायल्याने केस गळतीची समस्या पण दूर होते. बेलपत्राचे मिश्रण त्वचेवरील पांढरे डाग काढून टाकण्यास मदत होते.
बेलपत्राची वनस्पती फारशी सहज उपलब्ध नाही, कारण ती सहसा जंगलात उगवली जाते. स्कंद पुराणानुसार बेलपत्राची वनस्पती देवी पार्वतींच्या घामाच्या थेंबाने वाढली आणि म्हणूनच ती अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. घरी बेलाची रोपे वाढवण्यासाठी मुळांची पेरणी करण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे पावसाळा. बेलपत्र वनस्पती सर्व नकारात्मक कंप दूर करते आणि सभोवताली सकारात्मकतेने भरते, कारण ते चांगले आरोग्य आणि समृद्धी देखील देते. ज्ञानासाठी बेलाच्या झाडाखाली दिवा लावणे शुभ मानले जाते. चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला बेलाचे पाने तोडू नयेत. तसेच तिथींच्या संक्रांतीच्या वेळी आणि सोमवारी बेलाचे पाने तोडू नयेत. बेलपत्र डहाळीसह कधीही तोडू नये. याशिवाय अर्पण करताना तीन पानांचे देठ तोडून भगवान शंकरांना अर्पण करावे. बेलाची पाने शिळी नसतात. बेलपत्र हे असे पान आहे जे कधीही शिळे होत नाही. भगवान शंकरांच्या पूजेसाठी विशेष वापरल्या जाणाऱ्या या पवित्र पानाबद्दल धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की जर नवीन बेलपत्र उपलब्ध नसेल तर दुसऱ्याच्या अर्पण केलेले बेलपत्रही अनेक वेळा धुवून आपण वापर करू शकतो. शिवपुराणानुसार श्रावण महिन्यातील सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्यास एक कोटी कन्यादानाचे फळ मिळते. बिल्वाच्या पानांनी शिवलिंगाची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते आणि सौभाग्य प्राप्त होते. केवळ भगवान शिवच नाही तर त्यांचा अंश अवतार बजरंगबलीही बेलपत्रावर प्रसन्न होतात. शिवपुराणानुसार घरामध्ये बेलाचे झाड लावल्याने संपूर्ण कुटुंब विविध प्रकारच्या पापांच्या प्रभावापासून मुक्त होते. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र आपण खाऊ शकतो. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याचे मानले गेले आहे. त्यांची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते आणि बिल्वपत्राचे झाड आणि पांढरं अर्क जोडीने लावल्याने सतत लक्ष्मी प्राप्ती होत असते. वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी बिल्वपत्राच्या झाडाचे महत्त्व आहे. हे आपल्या जवळपास वातावरण शुद्ध आणि पवित्र ठेवण्यास मदत करतं. घराच्या जवळपास बेलाचे झाड असल्यास तिथे साप आणि विषारी जीवजंतू येत नाही. जेथे बेलाचे झाड असते ती जागा काशी तीर्थ समान पूजनीय आणि पवित्र असल्याचे मानले जाते. तेथे अक्षय पुण्य प्राप्ती होते. घरात बेलपत्राचे वृक्ष असल्यास कुटुंबातील सर्व सदस्य अनेक प्रकारच्या पापांपासून मुक्त होतात. या व्यतिरिक्त बेलपत्राच्या झाडाला नियमित रूपाने पाणी घातल्यास घातल्यास पितरांना तृप्ती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. बिल्वपत्राच्या झाडाखाली शिवलिंगाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. बिल्वपत्राचं झाड कापणे पाप मानले गेले आहे, ज्याने कुळाचा नाश होतो.
महादेवांना बेलपत्र नेहमी उलट अर्पित करावं, अर्थात पानाचा गुळगुळीत भाग शिवलिंगाच्या वरच्या भागाला असावा. बेलपत्र तीन ते अकरा या प्रकारे असतात. बेलपत्र उपलब्ध नसल्यास बेलाचे झाडं झाडाचे दर्शन मात्र पाप नष्ट करण्यासाठी पुरेसे आहे. शिवलिंगावर इतर कोणी अर्पित केलेल्या बेलपत्राची उपेक्षा किंवा अपमान करणे योग्य नाही. शिवलिंगावर तीन किंवा अकरा बेलाची पानं अर्पण करणे शुभ मानले जाते, परंतु आपण अधिक देखील अर्पण करू शकतो. एका बेलपत्राचे पान जरी असले तरी शुद्ध मनाने भगवान शिवांची पूजा केल्यास ते प्रसन्न होतात.